नमस्कार, शिल्पाज किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत तीळाची चिक्की याची रेसिपी पाहणार आहोत. यासाठी मी तीळ कसे भाजावेत, पाक तयार कसा करावा, पाक तयार झाला की नाही हे कसं पाहावं किंवा कसं ओळखावं याचे सर्व टिप्स मी व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या पद्धतीने जर तुम्ही तिळाची चिक्की बनवली तर ती अजिबात बिघडणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि त्यामध्ये मी एक कप तीळ ॲड केलेले आहे. तिळाच्या चिक्कीसाठी जेवढा पाक गरजेचा असतो व्यवस्थित तयार होणं, तेवढंच तीळ पण भाजणं व्यवस्थित गरजेचं असतं आणि शक्यतो तीळ पॉलिशचे वापरू नका.
चिक्कीला चव चांगली येते. चार ते पाच मिनटं आपल्याला मध्यम गॅसवर सतत हलवत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले टम्म फुगेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा हलकासा कलर चेंज होतो आणि मग आपल्याला समजून येतं की तीळ भाजलेले आहेत. तीळ भाजलेले आहेत. आता मी हे साईडला काढून घेते. आता पाकाची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा तूप ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये मी एक कप गूळ ॲड केलेला आहे बारीक कट करून, आणि याला आपल्याला व्यवस्थित असं हलवत याला मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच असू द्या आणि इकडं आपला पाक तयार होतोय तोपर्यंत तुम्ही पोळपाट किंवा किचन प्लॅटफॉर्म किंवा प्लेट याला ऑइल लावून घ्या. तेल एक चमचा लावून घ्या. लगेच आपली चिक्की तयार झाली की आपण यावर टाकणार आहोत, त्यासाठी ही पूर्वतयारी करा. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण पाक झालाय का हे चेक करूया. एका प्लेटमध्ये थंड पाणी घ्या आणि त्यावर पाकाचे असे काही थेंब टाकून पहा आणि याची गोळी होतीये का ते पहा. आता गोळी होतीये पण ती खूप सॉफ्ट आहे आणि ती अशी
पसरत
आत्ताच आपला पाक तयार झालेला नाही, याला अजून एक ते दोन मिनटं लागू शकतात. आपण याला पुन्हा चांगलं व्यवस्थित असं हलवून घेऊया आणि आपल्या पाकाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. पुन्हा आपण चेक करूया झालं आहे का. पुन्हा मी प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहे दोन ते तीन थेंब आणि ही पहा आता ही व्यवस्थित अशी गोळी तयार होते आणि आपल्या पाकाचा कलर पण बदललेला आहे आणि याला चांगला फेस आलेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेले तीळ ॲड करून घेऊया आणि याला पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वेळ अजिबात वाया घालायची नाही. यामध्ये पाक तयार झाल्याच्या नंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तीळ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि मिक्स झाल्याच्या नंतर जे गरम आहे तेव्हाच आपल्याला ते आपण पोळपाट किंवा प्लेट किंवा तुम्ही चॉपिंग बोर्ड कशाला ग्रीस करून ठेवलेला आहे त्यावर ते ॲड करायचं आहे आणि त्याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बेलण्याला ऑइल लावून घ्या किंवा तूप लावून घ्या आणि हे आता आपण व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. तुम शक्य तेवढं ते पातळ करून घ्यायची आहे वडी आपल्याला. आणि लक्षात असू द्या, ते खूप गरम असतं, हाताला चटका बसणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आणि हे व्यवस्थित असं आपण पसरवून घेऊया. या पद्धतीने तिळाची कुरकुरीत जर तुम्ही चक चिक्की बनवली तर ती खूप छान होते आणि अजिबात ती कडक होत नाही आणि ती व्यवस्थित टिकते पण. आणि खूप सोपी पद्धत आहे, काही घाबरायची आवश्यकता नाही. फक्त पाक कसा झा बनवला आहे हे पाहून तुम्ही आणि पाक चेक करा की तो व्यवस्थित झाला आहे की नाही. या सगळ्या टिप्स फॉलो केल्याच्या नंतर चिक्की खूप व्यवस्थित अशी बनते. सगळीकडे मी पसरून घेत आहे. आता यात आपण याला थोडंसं थंड झाल्याच्या नंतर याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या पाडताना मी नाईफला पण ऑइल लावून घेतलं होतं आणि याच्या अशा आपण वड्या पाडून घेऊया. हे पहा, मी पूर्ण अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण चिक्की कशी झाली हे चेक करू. पहा किती सहजपणे ती तुटते. खूप छान अशी आपली चिक्की झालेली आहे, कुरकुरीत अशी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Shilpa's kitchen.